नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र आर्थिक पाहणी 2023-24नुसार एकूण स्थानिक स्वराज संस्थांची संख्या. 1 मे 1960 रोजी ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती, त्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 3 महानगरपालिका होत्या. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 29 महानगरपालिका आहेत. 29. 29वी महानगरपालिका ही जालना आहे, जी छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागामधील ती 5वी महानगरपालिका आहे. नंतर नगरपालिका. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यात एकूण 245 नगरपालिका आहेत आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये 219 नगरपालिका होत्या. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये नगरपंचायती 146 आहेत. जिल्हा परिषदा सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषदा 34 आहेत. जिल्हे एकूण 36 आहेत, पण जिल्हा परिषदा 34 आहेत. त्याचं कारण काय, तर मुंबई व बृहन्मुंबई व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे जिथे ग्रामीण ग्रामीण भाग बिलकुल नाही आहे, म्हणजे पूर्णपणे तो शहरी भाग आहे. त्यामुळे तिथे त्या दोन जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदा नाही आहेत. त्यामुळे सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण फक्त 34 महानगर जिल्हा परिषदा आहेत. आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 25 जिल्हा परिषदा होत्या. पंचायत समित्या, आता पंचायत समित्या सध्या महाराष्ट्रामध्ये 351 आहेत आणि 1 मे 1960 रोजी 295 होत्या. ग्रामपंचायती एकूण सध्या 27,913 ग्रामपंचायती महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. कटक मंडळे एकूण 7 कटक मंडळे महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. महसूल विभाग 6 महसूल विभाग, ज्याला आपण प्रशासकीय विभागसुद्धा म्हणतो, आणि 6 प्रशासकीय विभाग महाराष्ट्र राज्यात सध्या आहेत. आणि 1 मे 1960 रोजी ज्या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली त्यावेळेस महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण फक्त 4च महसूल विभाग होते किंवा प्रशासकीय विभाग होते. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे आहेत आणि 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये 26 जिल्हे होते. तालुके महाराष्ट्र राज्यात सद्यस्थितीमध्ये 355 तालुके आहेत आणि 1 मे 1960 रोजी 229 तालुके होते. 229 तालुके. तर ही होती महाराष्ट्र आर्थिक पाहणी 2023-24नुसार स्थानिक स्वराज संस्थांची एकूण संख्या. धन्यवाद.